संतोषराव करंजेपूरचे सरपंच, आमचे करंजी गावचे सरपंच, सोरटेवाडीचे सरपंच आहेत आणि सर्वच मान्यवर जे उपस्थित राहिले. आणि असाच आमच्या सोमेश्वर मंदिर देवस्थान ट्रस्टला आणि सेवाभावी संस्थेला जे आम्ही कायमस्वरूपी उपक्रम राबवतो असाच आम्हाला कायम प्रतिसाद द्यावा असे मी तुमच्याकडून अपेक्षा करतो. आणि आमची देवस्थान ट्रस्टतर्फे सर्वांचे मी मनपूर्वक असं आभार मानतो. एवढं बोलून माझं.
गावचे सरपंच कोंडाळकर दादा असतील, शंकर दादा असतील, लगदे दादा असतील, सर्वांचेच मी आभार मानते की अशा या उत्स्फूर्तपणे सगळ्यांनी प्रतिसाद दिला या डोळ्याच्या शिबिराला. सुखदेव दादांचं काम खरंच अतिशय चांगले, एक सामाजिक बांधिलकी त्यांनी जपलेली, त्या संदर्भात त्यांनी प्रत्येक वेळोवेळी प्रत्येक शिबिरं त्यांनी घेतलेली आहेत, ते पण समाज हितासाठी घेतलेले आहेत आणि त्यासाठी ते अहोरात्र झटतात असं म्हणण्यास हरकत नाही. तर त्यांना इथून पुढे त्यांच्या वाटचालीस माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून हार्दिक शुभेच्छा आणि एवढं बोलते आणि थांबते.
ते आता इथं बसलेले सगळेच मान्यवर आहे, नाव काय कोणाचं घेत नाही.
हा
सर्व मान्यवरांची प्रथमतः मी सेवाभावी संस्था सोमेश्वर पंचक्रोशी करंजे व देवस्थान ट्रस्ट करंजे यांच्या वतीने पहिल्यांदा आभार मानतो. आपले सुखदेवजी शिंदे प्रत्येक टायमिंगला रक्तदान शिबिर असू द्या, नेत्रदान शिबिर असू द्या, हे चांगल्या प्रकारचं काम करत असतात व त्यांना कुठलाही निस्वार्थपणे ते काम करतात. त्यामुळे सर्व नेत्यांना देखील त्यांचा अभिमान वाटतो. त्याबद्दल मी मनापासून त्यांचे आभार मानतो व गावच्या वतीने देखील सर्व मान्यवरांचे इथं आल्याबद्दल आभार मानतो.
गरजू आहे. काय होतं, कधी कधी कार्यक्रम मोठा असतो आणि खर्च जास्त असतो. त्यांचा खर्च कमी पण त्यांचा कष्ट जास्त आहे. शाळेतल्या मुलांना मी बघितलं, त्यांनी शाळेतल्या मुलांना पेन, वह्या, पुस्तकं जे गरजू आहेत त्यांना ते वाटप केलं. काही मुलांना त्यांनी ड्रेस वाटप केले. त्यांना माळेगावच्या एका मुलीचा फोन आला होता की तिची शिक्षणाची तयारी होती पण तिला काहीतरी वह्याची पुस्तकाची अडचण होती. त्यांचा नंबर शोधून त्यांनी फोन केला आणि सुखदेव शिंदेनी ते पुस्तकं आणि वह्या पोचवायचं काम तिथपर्यंत केलं.
तरी सर्व मान्यवर उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली व रुग्णांचा पण मोठा प्रतिसाद आहे.
दोन मिनिटं, दोन मिनिटं.
अनेक जणांचे फोन आले की ऑपरेशन आमच्या करायचे, उन्हाळा दिवशी आम्हाला काम नाही, आता वेळ आहे आमच्यापाशी. कारण अनेक गरजू लोकांना काम रोजंदारी करणाऱ्यांना वेळ नसतो, रोजचे काम हे चालूच असल्यामुळे त्यांना पण ऑपरेशन म्हणून उन्हाळ्याच्या सुट्टीच्या नियोजन करून आपण शिबिर राबवले आणि आपण सर्वांनी नाना झाले, प्रमुख काका झाले, सरपंच झाले तरी उपस्थित राहिला, त्याबद्दल मी मनापासून आभारी आहे. संस्था सदैव आपली ऋणी राहील. सोमेश्वर सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून आतापर्यंत पाचशेहून अधिक रुग्णांचे मोफत ऑपरेशन केलेले आहे. काचबिंदू असू द्या किंवा मोतीबिंदू असू द्या, काचबिंदू एक वाकीतला असाच प्रसंग आला आम्हाला की काचबिंदू आहे पेशंटला पुण्याला नेल्यामुळे, तर त्याला काचबिंदूला थोडासा खर्च जास्त असतो, तरी आम्ही लोकवर्गणीतनं ह्याच्यातनं मदत करून त्या रुग्णाचं ऑपरेशन केलं. आज भापकर म्हणून वाकीचा एक रुग्ण व्यक्ती आहे, त्याचं ऑपरेशन झालेलं आहे आपल्या संस्थेच्या माध्यमातून. तर असे आपण सामाजिक कार्य कायमच करत राहतो आणि स तुमचं सर्वांचं आमच्या आम्हाला पाठबळ असल्यामुळं आम्हाला अनेक उल्हास वाटतो की हे काम करावं, समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे, ह्या हेतूने आम्ही सदैव प्रयत्न करत असतो. तर आल्याबद्दल मी सर्वांचे स्वागत आणि धन्यवाद.